45 ते 60 प्लस मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. वल्ला माल आहे. 1226 रुपये गेलेलो आहे. 1226, रिक्षामधला माल आहे. 45 ते 60 प्लस बघू शकता. काय भाव झाले दादा हे? किती गेले? 1600. भावपट्टे द्या ना. 1600 रुपये. कोणता आहे बियाणं? घरगुतीचे का? ठीक आहे. 1600. कांदा कुठला? घायगावचे आहे का? 1560 रुपये. एक साईज माल बघू शकता, 60 प्लस. काय भाव झाले मामले? 1565. भावपट्टी द्या ना. 1565. कोणतं आहे बियाणं? कृतिका. कुठले आपण? तिडीवाडी. 1565 रुपये. काय भाव झाले माऊली? 1500. 1500 रुपये. मीडियम साईज किती गेली? 951. 951 रुपये. बघू शकता, 951. वल्ला कांदा आहे मित्रांनो, बघू शकता, 45-60 प्लस आहे. काय भाव झाले? किती गेले कांदे? ओ दादा, भाव किती गेले? काय भाव झाले? 12.5. 1250 रुपये. मॅडम गोल्ट आहे, बघू शकता. काय भाव झाले आपले? किती गेले? 1510. ठीक आहे. मॅडम गोल्टा ट्रॅक्टर मारला माल हे आपले आहे ना?
हा.
दादा, भाव किती गेले हो? गोल्टी मित्रांनो, गोल्टी मिक्स मिडियम साईज बघू शकता. 1500. किती गेले? 1500 गेले का? ठीक, 1500 रुपये. चायनाचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. 45 ते 60 प्लस. काय भाव झाली? किती गेले कांदे? कांदे का भाव गेले? हा, 1650 रुपये. भावपट्टी द्या ना माऊली. 1650 द्या ना भावपट्टी. माऊली, भावपट्टी द्या. कोणतं आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे? घरचंच आहे का? कुठला आहे कांदा कुठला?
लोणी बुद्रुक.
1650 रुपये. लोणी बुद्रुक. हा, लासूरला किती गेलता? 1800 रुपये. मग इकडं आले तुम्ही वैजापूरला.
ठोकून घेतली.
1650. गोल्टी मित्रांनो, बघू शकता गोल्टी. काय भाव झाली गोल्टी? किती गेली गोल्टी?
400 रुपये गेली.
400 रुपये.
एक साईज माल मित्रांनो, वाळलेला मिडियम गोल्ट आहे, बघू शकता. आपले काय भाव गेले? काय भाव झाले आपले? घे दादा, आपले आहे ना? किती गेले कांदे?
अरे लय कमी गेले, काय खरं आहे त्या कांद्याचे, खर्च नाही गाणं नाही.
किती गेले?
काय 1400 रुपये गेले.
1400 रुपये, 1400 रुपये. काय अपेक्षा होती आपली मग?
अरे वरती रेंज काय न आता इथे रेंज काय निघू राहिली.
तुमची अपेक्षा काय होती?
हा, हे कमीत कमी 1700 1800 लगभग मध्ये विकायला पाहिजे होते.
1900 पर्यंत.
हा.
बर. 1400 रुपये.
वाळेल माल होता ना तो. वाळला नव्हता.
वाळलेला माल आहे. खर्च निघाला की एवढ्या भावात?
काय ते खर्च निघाला?
मग?
फक्त अवघे 2 एकरामध्ये 30,000 रुपये माझ्या हातात पडून राहिले.
2 एकर?
हा, बाकी सगळं खर्चामध्ये चाललं. लावणार नाही, कापणार नाही.
बरोबर.
पैसे चालले भाऊ. घरचं पैसे चालले आमचे, काय सांगायला पाहिजे?
काय सांगायला पाहिजे? मारता येत नाही होऊन जगायचं काय मी बाकी काय नाही.
बरोबर आहे. आजचे दिन आले ना.
आजचे कॅम्प्युटरवर तुम्ही दगड घाला ना, निवडणुका लागल्या ना केंद्रावर, दगड टाका त्याच्या बोकंडी.
बरोबर.
बरोबर मतदान घ्या मग. लोक उलटलो काय कोणी असू द्या ना.
शेतकऱ्यापेक्षा हातावर मजूर भारी म्हणा.
काय नाही, मजूर दवाखाना पैसे नाही भाऊ.
हा, ते तर आहे म्हणा.
नको बॉम्बटे मारू.
1400 रुपये.
या पेट्या येतील ना आता.
50 ते 65 प्लस मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. माऊली, भाव किती गेले हो? 1520 रुपये. ठीक आहे, 1520 रुपये. आपले काय भाव झाले? 1605 रुपये. ठीक आहे, बघू शकता क्वालिटी, 1605 रुपये गेलेले आहे. मॅडम गोल्ट आहे मित्रांनो, मॅडम गोल्टा बघू शकता. हे किती गेले कांदे आपले? काय भाव झाले?
ये 1530.
1530, 1530 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची, 45 ते 60 प्लस आहे. काय भाव झाले होता ते? 1400 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे?
हा, नगीना पिंपळगावचा कांदा आहे भाऊ.
नगीना पिंपळगावचे आहे का? 1400 रुपये. काय नाव म्हटले?
दत्तू सावंत.
सावंत.
हा.
बियाणं कोणतं होतं?
हा?
बियाणं?
बियाणं येलोरच होतं.
येलोरच होतं का?
चायना.
चायना, येलोरा चायना. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, येलोरा चायनाचं बियाणं आहे.
परवडतं की एवढ्या भावात?
काहीच नाही परवडून राहिलं दादा.
मग?
ते सगळे वाटप करायची, पोट भराच्या पंचायती. एखादं दुकान बाण झालं ना, व्याजानं पैसे काढणे म्हणाले, एवढे ट्रॅक्टर गेले आणि तेवढं काही उरत नाही. मग त्याला बाजार भावच नाही तर काय उरणार आहे?
बरोबर आहे. आपली काय अपेक्षा होती मग?
हा?
अपेक्षा?
अहो, 18-19ला 2000 वाढायला पाहिजे होते, नाही वाळेल माल होता.
बरोबर आहे.
हा? काय खऱ्या गोष्टी भाऊ.
खर्च निघाला की एवढ्या भावात?
नाही भाऊ, खर्च नाही निघाला.
नाही.
काय ते काय खऱ्या गोष्टी.
भावपट्टी द्या ना, भावपट्टी द्या, भावपट्टी. 1400 रुपये. मालाची भावपट्टी द्या ना.
काय दादा?
1476. 45-60 प्लस बघू शकता. वाळ्याला माल आहे, चायनाचं बियाणं आहे. काय बदल दादा? 1495, 1495 रुपये.
हॅलो.
बघू शकता मित्रांनो, क्वालिटी मालाची 45-60 प्लस आहे. काय भाव झाली?
आमच्या शेजारी गेले.
तात्या, आपलं तात्या, कांदे काय भाव झाले?
1501 रुपया.
1501 रुपया, ठीक आहे. 1501 रुपया.